Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आदिवासी विभागातर्फे आश्रमशाळेतील मुलांना सुगंधी दूध पुरवण्यात येत असून आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील पराग डेअरीकडून लिटरला तब्बल एकशे बत्तीस रुपये खर्चून सुगंधी दूध विद्यार्थ्यांना पुरवण्यात येते. याच दुधामध्ये आळ्या सापडल्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. घोडेगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या शासकीय आदिवासी आश्रमशाळेत आलेल्या दुधाच्या पाकिटात आळ्या सापडल्यात. ही दुधाची पाकिटे शाळेतील मुले स्ट्रॉच्या साहाय्यानं पित असल्यामुळे त्यांना या आळ्या न दिसत थेट त्यांच्या पोटात जात असे. यापूर्वी आश्रमशाळेत येणाऱ्या तयार अन्नपदार्थात आळ्या आणि किडे आढळले होते. त्यामुळे हे पॅकबंद दूध गाळणीमध्ये गाळले असता या दुधामध्ये आळ्या सापडल्यानं सर्वांना धक्का बसला. शिवाय हे दुधाचे पाकिट दोन महिन्यांपूर्वीचीच नवीन असून अशा पद्धतीने अनेक दिवस आदिवासी मुलांना पौष्टिक दुधाच्या नावाखाली आळ्या खायला घालत होते. याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी होतीये. आदिवासी मुलांना तब्बल एकशे बत्तीस रुपये प्रति लिटर या दरानं सुगंधी दूध पुरवण्याचं कंत्राट सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या निकटवर्ती असणाऱ्या देवेंद्र शहा यांच्या पराग कंपनीला देण्यात आले होते. तब्बल ऐंशी कोटी रुपयांच्या या कंत्राटाची चौकशी करण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी केली होती, परंतु हे दूध पौष्टिक असल्याचं कारण देत शासनाने हे कंत्राट कायम केलं होतं. आता याच महागड्या पौष्टिक दुधामध्ये आळ्या सापडल्यानं शासन नक्की काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, घोडेगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.